नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सुंदर दहा ओळी माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. गुरुपौर्णिमा ही एक परंपरा आहे जी सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना समर्पित आहे. आपल्या जीवनात गुरुला खूप महत्त्व आहे, त्यामुळे भारतात गुरु शिष्य परंपरा अत्यंत प्राचीन काळापासून सुरू आहे. गुरुपौर्णिमेचा सण हा हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मीयांमध्ये जास्त प्रमाणात साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यासपोर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महाभारताचे लेखक महर्षी व्यास यांचा जन्मदिवस आहे. गुरु म्हणजे मार्गदर्शक आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरुकडून मिळालेल्या ज्ञानामुळे जीवन प्रकाशमय होते. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी आपल्याला चालायला, बोलायला आणि जगायला शिकवले. गुरु किंवा शिक्षक हे देवाप्रमाणेच असतात, म्हणूनच लहानपणापासून आपल्याला आचार्य देवो भव अशी शिकवण दिली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि आध्यात्मिक गुरु यांचे पूजन केले जाते आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुने दिलेल्या ज्ञानामुळे आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या संकटावर मात करू शकतो. आपल्याला जीवन जगण्याचे मार्गदर्शन मिळते. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.